नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारची दिवाळी भेट, पहिल्यांदाच महागाई भत्त्यात 62% वाढ, DA hike update काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारची ही दिवाळी भेट काय असणार आहे व पहिल्यांदाच महागाई भत्त्यात कशा पद्धतीने वाढ करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारची दिवाळी भेट, पहिल्यांदाच महागाई भत्त्यात 62% वाढ. बघा, DA hike update. राज्य सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी महागाई भत्त्यात DA म्हणजे 3% वाढ केली आहे. या वाढीनंतर महागाई भत्ता 53% वरून 56% होईल, जे हजारो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या निर्णयामुळे केवळ सध्या कार्यरत कर्मचाऱ्यांनाच या ठिकाणी फायदा होणार आहे, तर निवृत्त कर्मचारी आणि पेन्शनधारकांनाही याचा या ठिकाणी फायदा मिळेल. महागाई वाढत असताना या निर्णयाने कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारण्याची आशा ही निर्माण केली आहे. राज्य सरकारने हे स्पष्ट केले आहे की या वाढीचा लागू होणारा कालावधी ऑक्टोबर 2025 पासून असेल. बघा, महागाई भत्त्यात 3% वाढ. आपल्या महागाई भत्त्यातील 3% वाढ ही कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनात थेट वाढ म्हणून या ठिकाणी दिसेल, ज्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढेल. यामुळे ते कुटुंबांच्या खर्चाला अधिक योग्य प्रकारे व्यवस्थापित करू शकतील. विशेषतः शिक्षण, आरोग्य सेवा आणि घराचे भाडे यासारख्या महागाईच्या वाढीच्या काळात ही वेतनवाढ कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आवश्यक ठरली आहे. त्याचबरोबर राज्याच्या अर्थव्यवस्थेवरही या वाढीचा सकारात्मक प्रभाव पडेल, कारण वाढलेली खरेदी क्षमता ही बाजारात वस्तूंच्या मागणीला चालना देईल. याचा लाभ छोटे दुकानदार आणि मध्यमवर्गीय व्यापाऱ्यांना होईल. बघा, आठवा वेतन आयोगाचा महत्त्वाचा निर्णय. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाची स्थापना जाहीर केली असून यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तज्ज्ञ समिती काम करत आहे, परंतु आयोग लागू होण्याची तारीख ही अद्याप या ठिकाणी निश्चित झालेली नाही. आठव्या वेतन आयोगाचा फायदा केंद्रीय कर्मचाऱ्यांसोबतच राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांनाही होईल. छत्तीसगड सरकारने महागाई भत्ता वाढीमध्ये निवृत्त कर्मचारी आणि पेन्शनधारकांना समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे, जो एक अत्यंत विचारशील आणि आवश्यक पाऊल आहे. या पेन्शनधारकांच्या उत्पन्नावर महागाईचे मोठे परिणाम या ठिकाणी होतात, तसेच त्यांना वाढलेले आरोग्य खर्च सहन करावे लागतात. बघा, कर्मचारी संघटनांचा सकारात्मक प्रतिसाद.
राज्यातील विविध कर्मचारी संघटनांनी सरकारच्या निर्णयाचे स्वागत केले आहे. त्यांना हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या भल्यासाठी घेतलेला एक महत्त्वाचा पाऊल वाटला आहे. काही संघटनांनी मात्र महागाईच्या या सध्याच्या स्तरांवरून आणखी वाढीची गरज व्यक्त केली आहे. त्यांनी सरकारला विनंती केली आहे की आगामी काळात महागाई भत्त्याचा म्हणजे DA हे नियमितपणे पुनरावलोकन करावा. त्याचा मुद्दा आहे की महागाई भत्ता केवळ केवळ आर्थिक सहाय्य नसून कर्मचाऱ्यांची खरेदी क्षमता अबाधित ठेवण्याचे एक महत्त्वाचे साधन आहे. संघटनांनी सरकारचे आभार मानले असून भविष्यकाळातही अशा सुधारणा होण्याची आशा व्यक्त केली आहे. बघा, सरकारच्या बजेटवर अतिरिक्त दबाव. या महागाई भत्त्याची वाढ निश्चितच सकारात्मक आहे, परंतु यामुळे राज्य सरकारच्या बजेटवर अतिरिक्त दबाव येईल. सरकारला इतर खर्च संतुलित ठेवून या विकास कामांवर परिणाम होणार नाही याची देखील या ठिकाणी काळजी घ्यावी लागेल. तथापि वाढलेली आर्थिक क्रियाकलाप हे राज्याच्या कर संकलनात वाढ घडवून आणतील, ज्यामुळे या खर्चाची भरपाई होईल आणि अशी अपेक्षा आहे की भविष्यात कर्मचाऱ्यांना वेळेवर योग्य लाभ मिळत राहण्यासाठी सरकारला दीर्घकालीन रणनीती तयार करावी लागेल. अर्थतज्ज्ञांच्या मते योग्य धोरण अवलंबल्यास ही वाढ राज्याच्या अर्थव्यवस्थेसाठी फायदेशीर ठरेल. बघा, छत्तीसगड सरकारचा हा मोठा निर्णय. छत्तीसगड राज्य सरकारने महागाई भत्त्यात 3% वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी एक मोठा दिलासा ठरेल. या वाढीमुळे त्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल आणि सणासुदीच्या वेळी ते एक मोठा पाऊल फायदा या ठिकाणी मिळवतील. इतर राज्यासाठीही हा निर्णय एक चांगला आदर्श ठरू शकतो, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी अन्य राज्यांमध्येही सकारात्मक बदल घडवता येऊ शकतात. अशा या ठिकाणी पावलांनी संपूर्ण देशातील सरकारी कर्मचाऱ्यांचे जीवनमान उंचावता येईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे ही जी सरकारची दिवाळी भेट आहे, म्हणजे पहिल्यांदाच महागाई भत्त्यात 62% वाढ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.